श्री स्वामी समर्थ.
Shree swami Samarth.
या केंद्रात येऊन, आपल्या केंद्रात येऊन कसं वाटतं आपल्याला?
पहिली गोष्ट, मी केंद्रात मी कळव्यात 1978 पासून राहते, पण तेव्हा कधीच योग आला नाही. आज दत्त जयंती आहे म्हणून मी दत्त जयंतीच्या योगावर सांगते. त्या 5 वर्षापूर्वी प्रसाददादा भेटले होते, म्हणे या महाप्रसादाला या, आज आमच्याकडे दत्त जयंती आहे. त्या योगाने आम्ही केंद्रात आलो. मला इतकं आवडलं की अरे एवढं पोथी वाचणं, सेवा करणं एवढं सुंदर आहे. पण प्रॉब्लेम असा होता की साडी नेसावी लागते. मी माझ्या मिस्टरांना म्हटलं मला साडी नेसायचा प्रॉब्लेम आहे, आणि त्यावेळेला करोनाचा काळ होता. म्हटलं तुम्ही द्याल का सेवा, माझी इच्छा आहे पण मला नाही देता येणार. ते म्हणाले हो मी करतो. त्यांना गोडी लागली, त्यांना तर लागली, मी त्यांच्याकडे तसं देवाचं काही हेच नाही आहे खरं तर, तेवढी आवड नाही, पण त्यांनाही ते निर्माण झाली, मलाही झाली. आणि आत्ता माझ्या या सप्ताहामधला जो माझा ताजा अनुभव, म्हणजे मला वाटलं तुम्ही नुसतीच सेवा करते, पण त्या ताजा अनुभव तुम्हाला मी सांगेन की मी आदल्या दिवशी देवीला पैसे भरले की माझी मार्गशीर्षातला देवीचा जन्मोत्सव असतो, त्याचा जन्मोत्सव आहे म्हणून आम्ही पैसे पाठवले, पण आमची जायची इच्छा होती ती झाली नाही. म्हटलं स्वामी यायचं, तर स्वामी म्हणाले नाही पाठवताच येत नाही म्हणून. इथे आल्यावर बघितलं केंद्रात, तर अचानक प्रसाददादा म्हणाले तुम्ही येता का, एक जोडपं कमी आहे. आणि त्या स्वामींनी जी देवीची सेवा आम्ही जाऊन बीडला करणार होतो ती आमची इथे स्वामींनी सगळी व्यवस्थित अगदी षोडशोपचारची पूजा असते ती त्यांनी इथे करून घेतली.
हो, दोन शब्द झाले आता घेतलंय.
मन भरून आलं की कुठेतरी आपल्याला बाबा अनुभव चांगला मिळाला, म्हणजे सेवा जी होती ती केली गेली आणि बरंच काही चांगलं शिकण्यासारखं मिळतं. जे वाईट डोक्यामध्ये विचार येतात तेही निघून जातात आणि कसं वागावं कसं बोलावं जे आधी आपण नव्हतं समजत ते मात्र इथे समजायला लागलंय. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मी नंतर बोलणार.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ. ते माझा मुलगा ते बायको सोडून गेली ना, तिथं माझी करवाता एवढा पोट झाला,
समर्थ पण बोल.
बोललंच
त्याला उचलली स्वामी पुढ्यात आणून ठेवली. मी म्हटलं मला काही सांगू नको, माझ्या ना झेपणार नाही आणि माझ्या होणार नाही. तर 3-4 दिवसात स्वामींनी पोट चांगला करून त्याला चालायला लावला, मुलूंपर्यंत माझा पोरगा जायला लागला. या म्हणजे एवढी माझ्यावर कृपा लय केली स्वामींनी, एवढी माझ्यावर लय होता.
झालं?
ॲडमिट करायचा टाईम होता, पण काय करायला दिला नाही, खर्च बी करायला दिला नाही. लय अगदी आता घाटकोपरपर्यंत कुठं पण जातो, दादरपर्यंत, एवढा त्याचा टाईम लय खराब होता.
कुठे गेल्या त्या? कुठे गेल्या? कुठून गेल्या?
जय स्वामी
कुठे गेल्या? इकडे की तिकडे?
श्री स्वामी.
जय स्वामी.
तिकडेच जायचं.
फळ नारळ घेऊया. तुळजापूरला जाऊया, फळ नारळ घेऊया. आंब्याची गोटी भरुनी लवकर परत येऊया. आंब्याची गोटी भरुनी लवकर परत येऊया.
ग ओटी भरुनी लवकर परत येऊया. पिठा मिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. पिठा मिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाऊया, हार तुरे घेऊया. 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 आंबेचा गळ्यात घालून लवकर परत येऊया. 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 पिठा मिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. पिठा पिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. मला बाई जायाच गुरुवारी गा तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी गा तुळजापूरच्या बाजारी. एका जनार्दनी जाऊया, भाव पुष्पे वाहूया. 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 दही भाताचा नैवेद्य दावून लवकर परत येऊया. दही भाताचा नैवेद्य दाखवून लवकर परत येऊया. दही भाताचा नैवेद्य दाखवून लवकर परत येऊया. पिठा पिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. पिठा पिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. उदे गांबे उदे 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 गांबे उदे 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 गांबे उदे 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 उदे. मला बाई जायचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. उदे कांबे उदे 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 कांबे उदे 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 कांबे उदे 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 उदे. मला बाई जायचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी.